नमस्कार मित्रांनो, प्रश्न बघा काय, एका खोक्यात 500 अंडे आहेत, 3/25 फुटली व उरलेल्यापैकी 4/5 अंडे विकली तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? सिंधुदुर्ग चालक पोलीस भरती 2023 चा प्रश्न आहे. आता ह्याची शाब्दिक रचना बघा आणि सोडवण्याची पद्धत लिहिण्याची कशी आहे ते समजून घ्या व्यवस्थित. त्यानंतर लगेच तुम्ही उत्तराजवळ जाऊ शकता. उत्तर तुम्हीच कमेंट करायचे, मी फक्त तुम्हाला सांगणार आहे मांडणी कशी करायची. बघा आता टोटल अंडे किती होती खोक्यामध्ये? 500. आपण 500 लिहिलं. 3/25 काय झाले ती फुटली. आता 3/25 पैकी 3 हिस्से फुटलेत अंडे, राहिले किती हिस्से? 22 हिस्से राहिले. किती पैकी? 25 पैकी. उरलेत किती? 22/25. आपल्याला उरलेले अंडे काढायचेत. पुन्हा राहिलेल्या पैकी 4/5 अंडे विकलेले ती, 5 पैकी 4 हिस्से विकलेत, राहिला किती हिस्सा? गुणिले 1/5 राहिला हिस्सा. राहिलेले अंडे आपल्याला काउंट करायचे आहेत. आता चला याची काटछाट करा आणि तुम्ही मला व्यवस्थित उत्तर कमेंट करून सांगा या प्रश्नाचं उत्तर काय येतंय म्हणून. आता हे तोंडी पण तुम्ही सोडवू शकता, लगेच तोंडी सोडवून लगेच कमेंट करून सांगा मला. Thank you.